नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मालेगाव तालुक्यातील सवंदगाव शिवारामध्ये गिरणा नदीत पाण्यात बारा ते तेरा जण अडकले होते. मासे पकडण्यासाठी हे लोक गेलेले असताना अचानक पाण्याची पातळी वाढल्यामुळे त्यांच्यावर हा प्रसंग ओढावला. त्यानंतर बचावासाठी मालेगाव अग्निशमन दल पोहोचले. त्यानंतर पाण्यातून दोऱ्या टाकून त्यांना काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते शक्य झालं नाही. आज सकाळी लष्कराचे हेलिकॉप्टर पोहोचले आणि त्यांनी अडकलेल्या पंधरा लोकांना सुखरूप बाहेर काढलं.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.